नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलोय निसर्गाच्या सानिध्यात चित्तथरारक अनुभव घेण्यासाठी, जो की आपल्याला सर्वांनाच माहिती असेल की काळजाचा थरकाप उडवणारा ट्रेकिंग म्हणजेच कलावंती दुर्ग. आणि याच किल्ल्याचा आज आपण व्लॉग बनवतोय. हे बघा, ही आपल्यासोबत ही टीम आहे, अलिबागची सगळी आपली गँग आहे.
अक्षय बंड्या.
दगडांवर सुंदर अक्षरात prabalgad कला.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघू शकता रस्ता एवढा खराब आहे की जेमतेम बाईक येते वरपर्यंत. जर तुमच्यासोबत कोणी गर्लफ्रेंड वगैरे असेल तर तुम्ही खालीच बाईक पार करून इथे येऊ शकता. ए सावकाश.
खराब असा रस्ता आहे, कृपया कोणी गर्लफ्रेंडला घेऊन इकडे बाईकवर येऊ नका, तर बाईक खालीच ठेवा. अतिशय एकदम रिस्की असा रस्ता असल्या कारणाने.
आपण जवळपास ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ट्रेक आपला कंप्लीट केला आहे, कारण इथे आपण बाईक वगैरे आपल्या पार्क केल्यात.
ए हेल्मेटला लॉक आहे ना, माझं पण. ए हेल्मेट आपलं कुठे आहे?
आणि आता थोडा वेळ इथे विसावा घेण्यासाठी थांबलो आणि आता अननस खातोय आपण.
ये.
मित्रांनो, वाटेमध्ये आपल्याला अशा प्रकारचे छोटे छोटे हॉटेल्स वगैरे पाहायला मिळतात. आई स्टॉल, prabalgad, किती सुंदर नाव वाटते बघा.
शिपड्यांचं आहे पुन्हा. किती सुंदर शिपड्यांचं नाव आहे.
अच्छा,
नाही शिपड्या.
काय मस्त झुला आहे, आपण बघू शकाल.
ते नवीन टेक्नॉलॉजी मध्ये इंडियातली ही नवीन टेक्नॉलॉजी, झुला टेक्नॉलॉजी अजिबात बाहेर जाता कामा नये.
हा बरोबर आहे, कारण अशा प्रकारचा झुला मी पहिल्यांदा पाहिला आयुष्यात.
पहिल्यांदा पाहिलेला आहे हा झुला दोन झाडांच्या मधी, अतिशय सुंदर. वा, हा काय रिलॅक्स आहे.
चला वरती देखता साज आपल्याला.
हे इंडियामध्ये असे नवीन नवीन उपक्रम चालू असतात आणि अशा वाडींवर आमच्या तर अतिशय सुंदर. हे हे घे
वाव, दगडांवर सुंदर अक्षरात prabalgad, kalavantin durg अशी मस्त नावं लिहिलेली आहेत. आणि निसर्गरम्य वातावरणात जर आपल्याला खरोखर आपल्याला वाटत असेल की आयुष्यात कंटाळलोय, तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला वाटतं की आयुष्य खरंच खूप सुंदर आहे.
तो एडिट करा.
आणि तुम्ही सुद्धा या, नक्की या.
फक्त आयुष्यात चालण्याची तयारी पाहिजे.
मित्रांनो, खूप अंधार पडत चाललाय आणि आपण किल्ल्याच्या दिशेने वाटचाल करतोय. आणि जसजसे आपण पुढे जातोय तसतसे अजून ही झाडं, अजून जंगल घनदाट होत चाललंय
इथे लाव. मला दिसत
आणि थोडं थोडं दम लागत पण आहे ते पण बोल.
आणि एवढा दम लागतोय, धापा टाकत चाललोय आम्ही.
वा, लागतंय बोलला, अतिशय
शेवटी आपली भाषा ती आपलीच आहे.
आपलीच आहे. आम्ही असं लागली ना.
अरे अजून एक गोष्ट बघू शकता आपण, ही कचरा कुंडी जिथे बघू शकता इथे कचरा जमा केल्याच्या नंतर डायरेक्ट इथेच जाळली जाते. ही टेक्नॉलॉजी भारताबाहेर जाता कामा नये, बरोबर आहे ना?
अतिशय सुंदर.
हो. निघायचं का पुढे? आपल्यासोबत श्वान पथक सुद्धा आहे. हा,
हा दाखव, हा मेन रस्ता आहे, पण टेनवाले दादा आम्हाला घ्यायला आलेले आहेत आणि तो हा आम्हाला शॉर्टकट रस्त्याने वरती घेऊन जायचं, कारण आम्हाला जायला उशीर झालेला आहे.
अच्छा अच्छा,
त्यामुळे जसं जेवढे लवकरात लवकर जाता येईल या हिशोबात आम्ही आता शॉर्टकट हा रस्ता घेत आहोत.
बरोबर आहे, कारण आपल्याला ऑलरेडी उशीर झालेला आहे, त्यामुळे आपला सनसेट मात्र चुकलेला आहे आणि म्हणूनच आपण शॉर्टकट रस्त्याचा
आमचा अक्षय मित्राला शूज घ्यायचे होते, त्यांनी दोन तास लेट केला आणि हा सगळा प्रॉब्लेम झालेला आहे.
हां हो, पण त्या प्रॉब्लेम त्या प्रॉब्लेम वेळेची भरपाई म्हणून आपण ह्या मार्गाचा वापर करतोय, पर्यायी मार्ग.
आणि माझ्यासाठी घेऊन पण नाही आला ते सांगू ते बोला.
आऊ आऊ आऊ. मित्रांनो, खूप रात्र झालेली आहे आणि बघू शकता अशा प्रकारचे रिफ्लेक्टर जागोजागी लावण्यात आलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आपण कोणी रस्ता वगैरे चुकलो, कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे चकवा म्हणजे काय असतो. तुम्ही देखील अशी निसर्गाचे सफर केले असेल कधी ना कधीतरी, तर अशा प्रकारे रस्ता भटकू नये म्हणून इथल्या लोकांनी, स्थानिक लोकांनी अशा प्रकारचे इंडिकेटर लावलेले आहेत, रिफ्लेक्टर लावलेले आहेत. तर प्रत्येक वेळी काळजी घ्या आणि रिफ्लेक्टरला बघूनच चाला, पुढे वाटचाल करत राहा.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण गडावर पोहोचले, गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आणि आपण इथे खूप अंधार झालेला असल्यामुळे आपण इथे राहण्याची व्यवस्था ऑलरेडी केली होती. टेंटच्या माध्यमातून आजची आपली आज रात्र आपल्याला इथे काढायची आहे. आणि बघू शकता इथला माहोल, इथे शेकोटी वगैरे लावलेली आहे आणि मस्त गोल बसून आम्ही गाणी वगैरे एन्जॉय करतो सर्वजण.
येतं का पाठचं?
आम्ही तर टेंट चूज केलेला राहण्यासाठी, बट तुम्हाला जर टेंट नको हवा असेल तर त्यांच्या इथे ऑप्शन आहे एक कॉटेज टाईप त्यांनी रूम्स केलेले आहेत. तुम्ही फोर पर्सन फोर पर्सन शेअरिंगमध्ये रूम यूज करू शकता. तुम्हाला एक छोटासा रूम टूर देतो आम्ही. सो असा काहीसा तुमच्याकडे रूम येईल, तुम्हाला एक बेड येईल ट्विन शेअरिंगमध्ये आणि इथे एक गादी असेल जिथे आरामात चौघजण राहू शकतात. आणि व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला एक फॅन आणि इथे छोटीशी विंडो दिलेली आहे जिथून तुम्ही नक्कीच निसर्गाचा आस्वाद घेऊ शकता. आणि इथेच आपल्या हिंदी चित्रपटातील सलमान खान यांची सुद्धा प्रॉपर्टी आहे, जे की तुम्ही इथून व्ह्यू घेऊ शकता. सो आम्ही राहिलेलो होतो निलेश यांच्या प्रॉपर्टीमध्ये. सो आपण त्यांच्याकडूनच थोडीशी माहिती घेऊया इथल्या एरियाबद्दल. सो निलेश दादा, हाय.
हां, नमस्ते. बोला ना. अ, मी निलेश आणि आपण इथे प्रबल माचीला कॅम्पिंग देतो. कॅम्पिंग सर्व्हिस आहे आपली आणि कॉटेजेस पण आहेत. इकडे तुम्ही बघताय, तिकडे आपला परिसर जो आहे, समोर माथेरान आहे, तो समोर दिसणारा सूर्य जो अ, उगवला त्या साईडला. आणि इकडे बघितलं तर ह्या समोरच्या डोंगरावरून तो तिकडचा दिसणार तो पेप किल्ला आहे, विकटगड. विकटगड अ, म्हणजे तो नेरलवरून जो जातात तो विकटगड. इकडे पुढे आला की चांदेरी दिसते समोर थेट.
ओके, ती समोरची.
हा, चांदेरी किल्ला.
हम्म.
आणि इकडे धुक्यामध्ये एक आहे अं, आपला अं, हाजी मलंग, जो दर्गावाला कल्याणचा, श्री मलंगगड त्याला बोलतात.
हम्म. Chanderi, you mean Chanderi, right?
हा.
ओके.
आणि समोरच आपल्या सलमान खानची प्रॉपर्टी आहे. सलमान खान अं, जे अक्टर आहेत बॉलिवूड त्यांची. आणि मागे आपला परिसर बघितला, तिकडे कलावंती आहे समोर, ही दिसणारी कलावंती आहे. बाकी इकडे prabalgad आहे. आणि इकडे आपली अशी कॅम्प साईट आहे. इकडे आपलं छोटंसं घर आहे. ही आपली कॅम्प साईट आहे. इकडे इकडे आपण टेंट लावतो. तिकडे लोकेशनला पण काय कॉटेजेस बनवलेत आपण.
तर तू
सो नक्कीच हा परिसर खूप सुंदर आहे. अ, तर जर तुम्हाला ट्रेकिंगसाठी यायचं असेल अ, कलावंतीण किंवा prabalgad, तुम्ही इथे स्टे करू शकता. इनफॅक्ट तुम्हाला जर ट्रेकिंग नसेल करायची तर अ, जर तुम्हाला फक्त इथे निसर्गाचा जर आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच नाईट कॅम्पिंगसाठी इथे येऊ शकता. खूप अ, सुखमय असं वातावरण आहे इथे, तर अ, नक्कीच तुम्ही येऊ शकता इथे.
बाय बाय निलेश दा, bye bye.
Bye.
Let's go for the trek.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ट्रेकिंगला पुन्हा एकदा सुरुवात करतोय आणि आता आपण थेट जातोय कलावंतीच्या दिशेने.
आणि त्या प्रकारे आमच्या लोकांनी
prabalgad व कलावंती दुर्ग. आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे कलावंती दुर्गाकडे. तर आपण
सो आता मी पहिले तर अ, kalavantin durg करतोय, अ, त्याच्यानंतर ऑप्शन आहे प्रबळगडचा. खरं तर प्रबळगडला जायला कलावंतीवरून शॉर्टकट आहे, पण अ, आम्हाला जिथे आम्ही राहिलो त्यांनी सजेस्ट केले की त्या रूटला अ, मधमाशांचा पोळा आहे. सो आम्ही तर बेस्ट वेने खाली उतरून परत मग पुन्हा प्रबळगडची चढाई करणार आहोत. सो हा तर आमचा प्लान आहे. सो बघूया पुढे.
ही इलेक्ट्रिका एनर्जी ड्रिंक ही चढताना एक एक घोट मारल्याने आपल्या शरीराला थोडीशी एनर्जी मिळते.
Okay, I am not having it by the way.
काय झालं?
इकडं मला पण दाखवा जरा.
बॉटल राहू दे आता खाली, तिथं ठेव बाजूला.
सो आम्ही ॲक्च्युली बेसिकली जो ॲक्च्युअल स्टीप आहे तो चढायला चालू केलेला आहे.
नसेल जमत तर राहू दे बाजूला.
You can see it now. ज्या पायऱ्या आहेत अतिशय व्हर्टिकल आहेत आणि ही आमची टीम, हा आहे आमचा कॅमेरामॅन अँड यूट्यूबर आणि आमची टीम मागून येत आहे.
हे थांब, आम्ही आता.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण येऊन पोचलेलो आहोत
ए, एक मिनिट एक मिनिट, ए, सर्वांनी हे करा बॅग.
कलावंतीन दुर्गावर आणि आता आपण ते रोप लावलेले आहेत, त्याच्या माध्यमातून वरती चढाई करणार आहोत.
कोणाचा तरी फोन द्या ना एकाकडे, कोणाकडे तरी. सर्व असं उभं राहा.
मित्रांनो, ही वाट बघू शकता, ही डायरेक्ट किल्ल्याच्या शेवटच्या टोकापर्यंत जाते आणि इथून हा एक ही एक अजून एक वाट जाते, ती म्हणजे ते बघू शकता पिण्याचे पाण्याचे टाके वगैरे आहेत आणि स्वच्छ आणि निर्मळ असं पाणी आहे. तर आपण थेट जाऊया, एकदम चित्तथरारक अनुभव येणार आहे हे सुद्धा पाहताना.
सो इथून जर तुम्ही बघितलं, ही वाट थोडीशी रिस्की आहे, बट तुम्ही जर एक्सपिरियन्स असाल तर तुम्ही नक्की इथे पाण्याचं टाकं बघायला येऊ शकता. जस्ट पिनॅकलच्या जस्ट खाली आहे हे. आणि इथलं जर तुम्ही पाणी बघाल, अतिशय क्लीन वॉटर
आणि खूप थंड.
पिण्याचं आणि अतिशय थंड असं पाणी आहे आणि खूप मोठं टाकं आहे ॲक्च्युली हे आणि you can drink it actually.
थांबा, कॅप मोडलेली आहे ती आडवी करा.
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलेलो आहोत गडावर आणि आपण बघू शकता इथे चित्तथरारकता अनुभव तर आहेच.
एक सेल्फी द्या, एक सेल्फी द्या.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चढताना असं काळजाचा थरकाप उडवणारी मनामध्ये एक
एक मिनिट, हा थांब थांब.
तिकडं
भीती दाटत होती, त्याचा व्हिडिओ बनवू शकलो नाही. पण आता आपण पुढे जाणार आहोत, त्या रोपच्या माध्यमातून वरती चढणार आहोत.
बघू शकता किती चित्त थरारक.
ये राहिलो आता.
सो आम्ही आमच्या दोन टप्प्यामधला एक टप्पा तर पूर्ण केलेला आहे. आम्ही आलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी, जो की आहे आपल्या कलावंतीन दुर्गावरती, ज्याला की पिनॅकल असं बोलतात, कलावंतीन पिनॅकल. त्याला काही लोक कलावंती किंवा कलावंतीन, कलावंती असंही बोलतात. सो तीन नाव आहेत ॲक्च्युली त्याची. आणि नक्कीच हा पिनॅकल दोन हजार दोनशे पन्नास फुटावरती आहे, जो की सहाशे शहाऐंशी मीटर उंची होती त्याची. सो आम्ही हा गड सर केलेला आहे. अतिशय कठीण होता, बट आम्ही तो केलेला आहे अचीव, आणि नक्कीच माझ्या टीमने सुद्धा सगळ्यांनी केलेला आहे अचीव तो. आणि तुम्ही जर बघितलात आजूबाजूचा परिसर तर आपल्याला इथून माथेरानची जी रा, रांग आहे ती सुद्धा दिसते आहे. त्यानंतर ॲक्च्युली आम्ही आलोय दिवाळीच्या सीझन नंतर, तो सो प्रदूषण बघाल तर खूपच आहे, दिसत नाही ॲक्च्युली समोरचा. तुम्ही इकडे बघाल तर इथे चंदेरी किल्ला आहे आपला, बट तो प्रदूषणा कारणास्तव आपल्याला दिसत नाहीये. तर तुम्ही जर मे बी पावसाळ्यात किंवा जस्ट पावसाळ्याच्या नंतर आला तर तुम्हाला नक्कीच चांगलं दृश्य ते दिसेल बघायला. आता आम्ही हा किल्ला सर केल्यानंतर इथून आम्ही उतरणार आहोत खाली. prabalgad ला आम्हाला जायचं आहे. इथून एक शॉर्टकट आहे, तुम्ही जर बघाल इथे ही हा जो ग्रीन पॅच दिसतोय इथून त्या आपल्याला स्टॉलपर्यंत, तिथून स्टॉल नंतर परत पुन्हा हाईक करायचं वरती. पण इथे आपल्याला नक्कीच आपल्याला दादाने सांगल्या सांग सांगितल्याप्रमाणे मधमाशांचा धोका असू शकतो. सो आम्ही विचार करतोय पूर्ण खाली डाऊन करून नंतर आम्ही वरती यायचा प्रयत्न करणार आहोत. सो येस,
धन्यवाद.
धन्यवाद. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.